नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मी एका लेक्चरमध्ये फक्त मी एकच कन्सेप्ट शिकवत असतो आणि ह्याचं कारण काय की तुमचा गोंधळ होऊ नये, भले तुमचं ते इंग्रजी ग्रामर असेल किंवा ते तुमचं इंग्लिश स्पीकिंगचे कन्सेप्ट असतील. पहा, जो कोणी माझं हे लेक्चर पाहत असेल, पूर्ण लेक्चर पाहिलं तरच तुमच्या लक्षात येईल, कारण की मी ह्याच्यामध्ये एका लेक्चरमध्ये मी असे चार पाच कन्सेप्ट एक्सप्लेन केलेला आहे, फक्त एकच कन्सेप्ट क्लिअर केलाय आणि त्याच्या वाक्यरचना आणि त्यांचा अर्थ. माझं इंग्लिश ग्रामरचाही कन्सेप्ट म्हणजे चॅनल आहे, त्याच्यावर पण मी तसंच शिकवलेलं आहे. पहा, पूर्ण लेक्चर पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आजची जी रचना आहे बघा, वाक्यरचना म्हणजे टायटल काय दिलंय, ही रचना शिका व एक हजार पेक्षा जास्त इंग्रजी वाक्य बनवा व बोला. येस, शंभर टक्के खरंय. बघा कसं, तुम्हाला ते रचना सांगतो, रचना लिहून घ्या. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, इफ नंतर सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य, काय सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य, कॉमा नंतर कर्ता, त्याच्यानंतर काय घ्यायचंय तुम्हाला वुड, नंतर आहे क्रियापदाचं पहिलं रूप, नंतर आहे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता पहा ही रचना, सुरुवातीला इफ नंतर सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य, मग त्यासाठी तुम्हाला सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य म्हणजे त्याचा मराठीमध्ये अर्थ आणि इंग्रजीमध्ये त्याची वाक्यरचना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काय कर्ता, वुड आणि क्रियापदाचं पहिलं रूप, हे आहे असं याचं स्ट्रक्चर आहे. जेव्हा ही तुम्ही वाक्यरचना बनवणार ह्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे आधी हे पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा, खूप छान कन्सेप्ट आहे, शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. तुम्हाला वाक्य सांगतो मग क्लिअर होईल. त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू. आपण म्हणतो ना, त्याने आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू, किंवा त्यांनी आपल्याला विचारलं तर आपण त्यांना पाठवू, बरोबर. अशा वाक्यरचना बनवण्यासाठी तुम्हाला काय ही रचना वापरायची आहे. म्हणजेच if he asked us we would we would tell him. बघा, if he asked simple past टेन्सचं वाक्य, ओके, सुरुवातीला इफ नंतर कर्ता, कॉमा आणि वुड आणि टेल हिम. याचा अर्थ काय होईल, त्यांनी आपल्याला विचारलं तर आपण त्याला सांगू, तो इथं आला तर आपण त्याला विचारू. पहा वाक्यरचना, तो इथं आला तर आपण त्याला विचारू.
If he came here, we would ask him. We would ask him. Okay. त्यानंतर पहा, माझी नोकरी गेली तर मी एखादा व्यवसाय सुरू करेन. वाक्यरचना पहा, माझी नोकरी गेली तर मी एखादा व्यवसाय सुरू करेन म्हणजे वाक्यरचना, if I lost my job, if I lost my job, I would start, I would start some business. काय? Some business. जर माझी नोकरी गेली तर मी एखादा व्यवसाय सुरू करेन. तू तिथे गेलास तर बरं होईल. पहा, या वाक्यरचना आपल्या रोजच्या वापरातल्या, ह्या वाक्यरचना तुम्ही बनवा, रचना वापरून तुम्ही अशा वाक्यरचना बनवा. ओके, तर तुमच्या एक हजारपेक्षा जास्त तुमच्या इंग्रजी वाक्य तुम्हाला बनवता येतील आणि बोलता पण येतील. पहा, तू तिथं गेलास तर बरं होईल. If you went there, it would be better. त्यानंतरचे वाक्यरचना पहा, सगळ्यात माझ्या आवडीचे वाक्य, माझ्या आवडीचे वाक्यरचना आहे. तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? क्वेश्चन मध्ये what would happen if the third world war world war occurred? म्हणजे तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? बघा, ह्या रचना आणि वाक्यरचना आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ दोन्ही सांगितलेला आहे. हे तुमच्या लगेच लक्षात येणार नाही, लिहून घ्या. मराठीमध्ये आधी लिहा, नंतर मग इंग्लिशमध्ये लिहा आणि त्यापूर्वी तुम्ही त्याची रचना लिहा. ओके, आणि लिहून झाल्यानंतर त्या वाक्यरचना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये म्हणजे दैनंदिन रुटीनमध्ये त्या वाक्यरचना बोला, वापरा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.